ये पुढे ये पुढे. तुमचे कमीच लावतो.
तो कलर बघ कसा लावते, अक्का एकदम या करते.
तो तो राग काढतोय.
हॅपी होली.
राहिला नाही.
या काय दारीला या लावतो तसा लावला साबण. बसलाच तरी कसा तो. यो बघ एक टोल नाका, जागा जागा टोल नाका. हे बघ. हम्म या काय बघू वालकते काय
रिक्षात नको ये रे. हे चला चला बाबा नू.
इकडे बघा, वा वालकला नाही पाहिजे. तर नमस्कार मित्रांनो, मी राज म्हात्रे स्वागत करतो तुमचं आपल्या Karanjekar dadus या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आहे धुलिवंदन रंगपंचमी. तर पहिल्यांदा सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपण दरवर्षीप्रमाणे आपल्या सर्व मित्रांच्या घरी जाऊन सर्वांना कलर लावणार आहोत आणि त्यांच्याकडून आपण खेळसुद्धा मागणार आहोत. तर चला, आता सुरुवात तर आपल्या घरून केलेलीच आहे. आता सर्वांच्या घरी जाऊन आपण त्यांना कलर लावू आणि त्यांच्याजवळ खेळ पण मागू.
त्याचा उपाय आहे करशील?
काय केस भरून
नाही नाही, काय गरज नाही त्याची. जे आपला कलर आपलीच लावतोय, फायदा काय?
तो कलर बघ कसा लावते, अक्का एकदम या करते.
हॅपी होली.
तो राग काढतोय. ते नाहीतर नको सांगू तू.
लाव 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 विवेक, नको
मला नको.
ठेव तू पिन.
लाव आता तू.
अरे लावा पडते, तू लावलं ना.
पाणी तर ठेवून द्या त्यांची. पुढे या. होली. आता तू तनु बाहेर ये चल.
हॅपी होली, हॅपी होली. आता पाहिजे, आता काय राहिला नाही
या काय दारीला या लावतो तसा लावला साबण.
इथंच आहे ना, आपल्या घरीच आहे ना. जिथं तो हाय कलर म्हणत होते पाहिजे त्याला.
नाही ना, चष्मा काढ ना आता.
जास्त नको लावू, तुम्ही ती जागाच नाही सगळी. केसांना काय लावतो ती? आम्ही तो गावकीसाठी घेतला. तर मम्मीला बोलतो सेल्फी घ्यायला पटकन. पैसे
आपण आता इथं नाश्ता करायला आलोय.
ए वडापाव घेऊ काय?
अरे घे पटकन.
ए आठ वडापाव घेऊ.
पाणी नाही लागला.
आठ वडापाव घेऊ.
अरे मग कलर घेऊ काय? पाहिजे त्यांचा कलर नाही तो बघ तो काला काय आहे?
काला घे काला, त्याच्याजवळ आहे बघ.
यो खास, यो खास रणीरासाठी.
तर चला आता आपला चार पाच मित्रांच्या घरी जाऊन तर झालेलाच आहे, आता इतर मित्रांच्या घरी जाऊया आपण. आणि आपण आज फिरण्यासाठी रिक्षा घेतली विवेकची. आपण रिक्षा घेऊनच आज फिरणार आहोत सगळीकडे. तर चला आता जाऊया इतर मित्रांच्या घरी. पहिल्यांदा नाश्ता घेतलाय आपण. आपण आता तेजुताईच्या घरी आलोय.
हे कुठे आहे? हे बाहेर आहे.
तर लावा ती नाही. तर आपण आता करंजा, मुलेखंड, डावरनगर आणि नागाव करून डायरेक्ट आता मोऱ्यावर आलोय. आपण आता मोऱ्यावर आलोय कल्पेशच्या घरी.
लावा सगळे इथे मिळते. तुमचे नाही मी कलर लावत.
आंघोळ केलीस? चल माकव एकदम.
पोरी कुठे? आई ती खेळायला गेली. आमचं काय, आम्ही आता फिरायला. ये ना, ये.
निपव निपव.
वेगळा कलर वाटायला पाहिजे रे. तू मोबाईल देते, ये पटकन.
दुसरं काय आहे कलर?
मग सेल्फी घे, सेल्फी फोटो नको. तू आलीस पाहिजे.
आपण भावऱ्यात आलोय आता. बघ आला डाकू मंगल सिंग.
मला गाणं बोल पंखा मंग
आलो लगे. Happy Holi,
same colour आहे रे आपला.
happy Holi.
तोंडात भरवला.
Green colour, orange colour.
आता कर, आता कर. दे दे हे दे पंकजा.
Happy Holi. आता कलर आहे तर कलर आहे.
हा निकरा निकरा.
हा आता
यायला का डबा आहे मग काय पटकन
डब्बा आहे.
तोंडान भरवला कलर पंकजांनी.
गायब केला तो.
जेवायला नाही दे तुला, तो काय भरवतो पहिला
मग
जेवण बनवतोय, समोसे आणि खावा पाहिजे.
धर त्या धर.
सगळ्यांचे कर काय. ए, त्याला टाइम कर नको.
गेला होता वाटतं.
अरे आता जस्ट बाहेर आलोय, तुझी वाट बघू.
माझ्या जागाच निघाला नव्हता. हे कोंबड्याचं काय
ए यो घ्या कोंबरा तो बघ. भाकरे नको, तुकरी नको, चल.
तोंडात सगळं पाक घातलंय.
ए ये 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 का रे इकडे ये.
हे आवाज नको, आवाज नको, आवाज नको, पोरं झोपली झोपली.
आमचं तुझ्यासारखे नाही करत, आमचं पावडर वगैरे. बाकी पप्पूस कुठे आहे? गावात
तो बघ, तो बघ. ए ये यो बघ.
तुम्हाला कधी आम्ही कसं तुम्हाला कधी मेलं फिर म्हणते.
माझ्या लाव, लाव. हम्म. यो बघ कसला. ए चैतन्य ओरू नको,
आता याला कसं खाऊ ते? मग नको राहू दे. ए, नको राहू दे, चल.
चल. ढेंग टाकून बसलास तरी कसा तो.
बघायचं बघायचं नव्हता.
या काय,
चल, याला उतरवायला नको.
चल. हा
लवकर अजून पुढे आलो असतो.
नका पहिला.
दोघं दोघं रस्ता अडवा लागला तर कसा होता बाबू? सुट्टे पैसे दे ना मला, दहा हजार रुपये असेल ना सुट्टा.
यो बघ एक टोल नाका.
चल लवकर, मी काढलं पैसे बघ. तू पहिला काढ दे आधी.
अरे काढ, गाडी मोठी आहे का बारकी आहे?
हा.
लाकडू कमीच मोठं टाकला तुम्ही. तो बघ पेलव नाही त्याला.
हे घे, हे घे.
घे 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 लवकर.
हो, हे काय?
चल हॅपी होली. चल चल तुला थांब. कोणता देऊ तुला?
यो बघ
घे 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 लवकर चल, जाऊ दे मला.
जागा जागा टोल नाका. यो बघ.
अरे बाबू, आम्हाला जावायचं आहे का?
अरे जाऊ दे आम्हाला तर जाऊ दे.
पण आता खोपटे गावात आलोय, प्रांजलच्या घरी आलोय. बघूया आहे काय घरात तर. बर निपाव दिला ती बघ लपतय.
कुठे तू? बाहेर ये, बाहेर ये, नाही तर मी परत आत येईन आता. ए, तिला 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 का सोडणार हो मी?
निपाव दिला निपाव.
काय काय
पावडर कलर आहे एवढी.
पप्पा गेला बघ तुमच्या.
चांगलं नाही इकडे मोबाईल मोबाईल दे सेल्फी करायला.
ए प्रांजल काय आहे त्याची दुसरी पोर निपव जा.
सगळी आली पाहिजे. तू आपल्यालाच घेतेस का काय?
लाव त्याचे, लाव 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 कलर लाव त्याचे, लाव बरोबर आहे.
नंतर नंतर आपण ग्रुप नंतर काय?
हा. चला आता आपण देवीसदाच्या घरून भाकरी वगैरे खाऊन आता खोपटे गावातून कोपरोलीला चाललोय.
ए, राज उभं.
ते फुगे कसं घेत
चेतनदाच्या घरशी आणलंस काय?
अरे ही पिशवी ना तर ही तसं.
जास्तीत लावलास.
पहिले त्यांना बसव ना. थांब थांब, त्यांना पहिले बसू दे आतमध्ये.
हे बघ बसली कधी बसून वाट बघित.
एकच केलं.
निपवा मग आता काय.
आता त्याच्या गाडीवर आला
माझा झाला, माझा माझा लावून झाला.
अरे नाही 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 तुम्ही होतो कुठं
खोपट्याशी. नाही नाही नाही, तुझ्या गाडीवर खोपट्याशी आला म्हणून तो म्हणते आता नाटक, नाही तर सोबत आमचंच होता.
अरे पण थांबा, तुमचे लावत आहे आता, डायरेक्ट घरी जाऊ तुम्ही.
होतो कुठं होतो कुठं तुम्ही?
जास्त
जय श्रीराम.
त्याला नॉर्मल बोलतात का?
थांबा थांबा,
पैसे आम्हाला नको आहेत तुझे.
आता या ना, मला नको. नाही मला नको अजिबात.
त्याला घे आधी. या काय त्याला नाही पोळा. या काय रे या असं उरवतान.
ए, बस चल लवकर. अक्षय बस चल पटकन.
लगेच येतोय.
मग आम्ही आम्हाला रिक्षात नको
हम्म या
ए रे
आता या.
होली.
काय फालतूगिरी आहे, चष्मा खतरनाक आहे यांची हल्ली तर.
ए चल ये चल बस.
I प्रोटेक्शन
आम्ही जास्तीत जास्त तीस मिनिटांनी परत येतून आंघोली करू नका बस. जास्तीत जास्त तीस मिनिट.
अंगोला का पाणीच नाही आमच्या इथं. आई तुमच्या घरल्यांच्या न्या आम्हाला.
मग ठीक आहे, तलाव जाऊ मग धरणावर नाही, हा धरणावर जाऊन फायदा नाही.
चला बाबा आला. निपवा
काय?
निपवा नाही
हे काय गारले कल्ले नाही, आम्ही येतून चल.
तो आधीच तोंड पुरं गेला.
काय नाही कोणावर.
अरे निपव
ये ना ये ना मा ये ना.
वा वा लागला नाही पाहिजे.
बस का?
चल चला लवकर या पाठी.
कमी झालाय.
भरवला बिचाराला शा.
तोंडला नको करू.
अरे मी काय बोलतोय, तुझी फॅमिली बसली काय?
फॅमिली नाही आपली तर इथं. अरे यो आता भारी चालली आहे.
आम्ही येऊ ना.
सुक सुक चाललं कुठं होता तसाच.
असं चेतना असं का
गाव काढा नको टाकू.
नाही, ती माझी ब्राईट
बिंदास लाव, बिंदास लाव, कुठं पण लाव.
भरव जरा भरव.
भरू नको, हे बघ, आधीच निघला.
चला आता कोपरोली पानदेव पण झालाय. आता आपण विंधनेला आलोय.
लय ऊन, लय ऊन लागते रे.
डोक्यान पिशवी घातली वतल ती डोक्यावर.
काय खरं ऊन जास्त आहे.
होली का आम्ही आलोय तर लपतस काय?
बोरच्या साईडला मग रोज जाते ना.
नाही नाही, बोरखाला लावू नका.
तरी पण निपू आम्ही तुला, आंघोळ केलीस तरी काय.
मग तुम्हाला हवन दिलं तुमचं लक्ष नाही. या सरळ येतो बोरखा साईडचा रोड आहे ना आतमध्ये,
दे माझ्या हातावर दे.
नालीच्या पुढे आलं ना तो मंदिर आहे बघ, टर्न लागेल त्याच्या राईटला यायचं तुम्हाला.
जय श्रीराम.
रा- राईट राईट बोरखाला नाही जायचं तुम्हाला.
कुठं आहे आपला दर्शन?
नाही नाही नाही, तुम्ही चालू ठेवा फोन, तुम्हाला मी आवाज दिसाल मला. तुम्ही
तुम्ही आपला तो विदूषक.
ग्रामपंचायत सोडलीत काय?
ए आंटी.
थांब, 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 मी बरोबर लावतो, म्हणजे चांगलं दिसेल काहीतरी.
चालू.
चालू म्हणजे रेकॉर्ड चालू होतं, तुम्ही दिले तसं ठेवलं मी हातात.
जय श्रीराम.
केसन टाकायचं म्हणजे काम आहे, आंघोळ करायला लागेल. लावतोय.
मी काय बोलते, भाकरी का थोडी.
अंग
वाटत नाही कपडे कशी चकाचक आहे म्हणून तो
अंग नाही.
तर ते गेली.
शतावशी आलो ना.
फोटो बघितला मी तो.
चुडा भेटलेला पाच किलो
बायकोपेक्षा वजन तो मासा वाटत होता.
दोन
बरा वाटला असेल ना ऐकून?
चला.
हे चला चला टाइम.
पचास रुपये
चला रिक्षानुच जाऊ सगळे जण एकदम चेपून.
गाडी चालव, पण काय गाडी झालं ते नको, तुला काय प्रॉब्लेम नाही, पण गाडीला काय करू नको. अरे गाडीला काय झालं, तुला काय करू
चल माराच्या उऱ्या काय ताल्यान ताल्यान उऱ्या माराच्या काय.
त्याला तुम्ही आहे ना गुलाल उडवतो अक्षरशः. सांगा तरी टाकल्यानंतर मी. या पुढं पाठीमागं काय ठेवलं?
ए
ए ओंकार बाहेर ये.
पालखीन राहते काय?
मी बाहेर झोपतो पायरी.
त्याला बोलतात.
सकाळी सात वाजले ना की आंघोळ.
लेला पलाला.
माणसं येत नाही हो.
व्हिडिओ सेल्फी घे.
येताना येताना.
ओ युवराज, चल दोन मिनिट या.
इथे कालोख आहे तरी ठीक आहे.
बघ कुठेतरी घे. कोण?
काय फिरेजन काय?
ग्लासा पाहिजे होता.
काय?
गेल्या वर्षीचा आयटम.
नको. जेवायला जातो काय? चला आम्ही चाललो.
भांग.
ए ये इकडं.
मी बघ सकाळी अख्खा तालुका फिरलोय दिवस.
छासवाला.
नाही नाही सर.
छास आहे काय बरं?
काय मासू दे.
काय आहे काय
सुकट आहे हा चिकन.
सुकट म्हणजे काय? अ, जावला आहे का आंबार आहे?
सुकट म्हणजे जाऊला. सुका जावला.
सुकट मध्ये वेगवेगळे प्रकार आहे. मग असा बोल नाही.
जावला जावला.
जावला म्हणजे आमचा कोलीम.
अहो ते सकाळपासून उपाशी आहे पाहिजे माझे.
अरे तुम्हाला सांगते यो बाई, यो घ्या.
दे, दे, भर भर.
बोला.
पिशवी.
नाही हो, हाताने आम्ही आम्हाला
डबा त्यावर.
हा माझा डब्बा पाहिजे हा मला.
काय हा?
मग मोठे त्यांची उघड.
काय हा?
उघड आहे.
बोरखात नाही यार ती. आपण विंध्याला गेलो ती.
मग खारीन जाशीव पावाला तुम्ही.
समुद्र नाही.
अरे कलर द्या.
हे घ्या घ्या.
कलर हिरवं.
अरे सगळं संपलं की. आणि उधारीवरचा कलर आहे ते सगळं.
अरे भगवा ठेवायचा.
अरे निपव त्याला आवरत.
पहिले पहिले
ए निपव देतो ना त्याला, त्याला निपव घे.
काय वेगळा आहे? तोच कलर आहे.
हा.
तसा पण पिरवारलाच चालले.
याला बोलताना
माना दे माना.
बरोबर आहे का नाही?
हा, दे.
आता देच मोबाईल.
हा, घे विवेक.
ओय पिंटू इकडे बाहेर ये.
विवेक घे. हा, अरुंदा घे ये. पिरवारलाच चाललास नाही?
मी नाही चाललो.
होलीच्या शुभेच्छा.
मी तुमच्यासोबत यांच्या
हा, घे.
घेतो बाबा बाबा राज.
बघू वलगते काय.
ए, चला चला बाबा.
इकडे बघा करायला अंघोळ काय सांगलेली कोणी?
सकाळपासून उन्हात आणून कलर नाही माझ्याकडे बाबा.
दे ना.
मग काय झाला?
काला कलर घालायला आबीर घेतला होता, आबीर
बिना कलरची आहे.
लाव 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 जरा.
लाव घे, मी तर लावेन.
जाणार आहे, आमचा कलर जाणार आहे.
घे.
नाही नाही बोलले तर जास्त लागल मग.
आम्ही तर आम्ही तर समोर पण घेऊ.
लाव आता, लाव बिंदास.
कॉमेंट्री पण आहे आमच्या इथं.
अरे यार.
तुला आंघोळ नाही सांगितलं, तुला बोललो आम्ही इथून नाही.
केसात केसात आता केस धुवायला लागले पाहिजे.
अरे केस ओलीच आहेत.
तुला आम्ही सिस्टीम सांगितलेलं पण तू ऐकशील तो ना.
वेळ वाट बघितली तुमची.
आम्हाला पण एवढं
फिरायची.
मारा मारा यांचे हमला. हे बघ यांचे मार म्हणजे हान का खपलं. मार मार याचे.
बनव पटकन बनव.
आपण आता पिरकोनला आलो इथं.
सकाळपासून निघलोय मग काय? घरच संपत नाही. पा- पाठीमागे झाड आहे.
झाड ऍपलचं ते. हे आता असंच.
आज सगळं पाहिलं ना आता दोन नंतर.
चला आता आपण सगळ्या मित्रांना कलर लावून आणि त्यांच्याकडून खेळ मागून आता आपण परत कोपरोलीला आलोय पार्टीला. हा बघा सगळा आपला पार्टीचं सामान आहे इथं.
आणलेला आहे. हा मस्त मटण आहे.
बनवून पण आणलं इथं मटण.
ही ही यो आयटम भारी, यो आयटम पटकन तुला बरा होतो.
व जवला.
जाऊला कोलिम, कोलिम वांगा काय.
इकडं चिकन वगैरे आहे,
एक व्हेज एक नॉन व्हेज आहे बघा हो.
चिकन पण दिलाय आपण बनवायला.
व्हेज वगैरे आहे, चायनीज आयटम पण आहे.
व्हेज वाल्यानं व्हेज, नॉन व्हेज वाल्यानं नॉन व्हेज.
हम्म. तर चला सगळीकडे फिरून आता आपण पुन्हा आपल्या करंजा जेटीला आलोय. तर सलग तीन वर्ष आपण सर्व मित्रांच्या घरी जातो, त्यांना कलर वगैरे लावतो, त्यांच्याजवळून खेळ पण मागतो, होळीची मजा म्हणून एक. तर अशा प्रकारे आपण होळी व धुलिवंदन साजरा करतो. तर चला आजची आपली व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.